नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. काशीगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी कारखान्यातील कामगारांच्या समस्या सोडविण्यासाठी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना वंचित माथाडी कामगार युनियनचे निवेदन. धाराशिव जिल्हाधिकारी यांना वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने केशेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी कारखान्यातील कामगारांच्या समस्या सोडविण्यासाठी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. माथाडी कामगार अध्यक्ष सुधीर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रणीत डिकले, जिल्हा उपाध्यक्ष रुस्तम खान पठाण, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अनुराधा लोखंडे, वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हाध्यक्ष शीतल चव्हाण, जिल्हा संघटक विकास बनसोडे, वंचित बहुजन महिला आघाडी महासचिव रुक्मिणी बनसोडे, जिल्हा संघटक मंगल आव्हाड, लक्ष्मी गायकवाड, लोचना भालेराव, प्रसिद्धी प्रमुख शेखर बनसोडे, नामदेव वाघमारे, आकाश पांडागळे, अमोल अंकुशराव, सोमनाथ नागटिळे, विनायक दुपारगोडे, नितीन अलकुंटे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या 2 दिवसात बैठक बसविण्याचे आश्वासन धाराशिवचे जिल्हाधिकारी यांनी दिले आहे. रयत संवादसाठी फारुख शेख, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.